नाशिक रोड येथील विकास मंदिर शाळेतील विद्यार्थ्यांचा चौफेर विकास करण्यासाठी संस्था आणि संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांचे अथक परिश्रम घेत आहेत. दैनंदिन कामकाजाशिवाय शाळेतील मुलांच्या जीवनात करमणूक हा एक अविभाज्य भाग बनून गेलाय. म्हणूनच विविध स्पर्धांच्या माध्यमातून या मुलांचा सर्वंकष विकास घडत असतो. या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांनी रोटरी सायन्स प्रयोग स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, सकाळ आयोजित चित्रकला स्पर्धा, सक्षम फाउंडेशन आयोजित मुस्कान स्पर्धांमध्ये सहभाग घेऊन आपले गुण सादर केले. या स्पर्धेतील विजेत्यांना सन्मानित करण्यासाठी शाळेच्या प्रांगणात विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तुषार मस्के यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास सोनम कापसे, आरती अहिरे, दिलीप साळुंखे, प्राध्यापिका गीता जहागीरदार, सौरभ जहागीरदार, नरसिंहराव गीता आणि पद्मावतीराव, नाशिक रोड रोटरी क्लबचे विभा पाटील, महेश साळवे, रोटरी एन्क्लेव्हचे संजय कलंत्री, राजेंद्र भंडारी, श्री बोथरा, सकाळ पेपरचे असिस्टंट मॅनेजर किशोर केळुसकर, विशाल घोडके उपस्थित होते. प्रारंभी सुहासिनी घोडके यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. प्रारंभी दिवंगत आनंद जहागीरदार यांना आदरांजली वाहण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन कार्यक्रम सादर करून सर्वांची वाहवा मिळवली. निखिल या विद्यार्थ्याने सुश्राव्य गीते सादर केली, तर शिक्षक वृंदांनी देशभक्तीपर गीते गाऊन कार्यक्रमात रंगत आणली. दरम्यान सकाळ पेपर्सच्या वतीनं विविध स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिकं देऊन सन्मानित करण्यात आले. रोटरी क्लब मुस्कानमार्फत विद्यार्थ्यांना मेडल्स देऊन गौरविण्यात आले. या मुलांचा सर्वकष विकास व्हावा म्हणून सुहासिनी घोडके यांनी अतोनात प्रयत्न केले. याबाबत उपस्थित मान्यवरांनी विशेष दखल घेऊन त्यांच्या कार्याचे कौतुक केले.
असेल ही जी स- त्यांची जी स- शिक्षकाची जी सहनशीलता आहे, जी हे आहे, ती सुद्धा ते आपण आपल्याला याच्यात आम्ही अंगी अंगीकारली पाहिजे की त्यांनी किती मेहनत घेतलेली आहे मुलांवर. आणि या सर्वांच्यावर की जो आपला प- प्रमुख आहे घोडके मॅडम, घोडके मॅडमनीच्या माध्यमातून हे सर्व घडून येत आहे. त्यामुळे घोडके मॅडम, त्यांचे शिक्षक आणि त्यांच्या मुलांना भरपूर शुभेच्छा, भरपूर शुभेच्छा, भरपूर शुभेच्छा. आणि त्यांनी हा प्रगतीचा आलेख जो आहे असाच उंच ठेवावा ह्या मी पुनश्च शुभेच्छा देतो. आणि माझे मित्र जागीर साहेबांना पुनश्च आदरांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. आत्मा मालिक.
दिव्यांगांसाठी आपलं आयुष्य पणार्पण करून अतिशय सक्षमपणे त्यांचं आयुष्य आणि त्यांना समाजामध्ये शैक्षणिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ज्यांनी संपूर्ण आयुष्य आपलं पणाला लावलं, अशा आदरणीय घोडके मॅडम.
आणि ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे असे सर्व हे भगवंताची गोड फुले. मला खूप अभिमान वाटला की अनेक वर्षांपासून मला या शाळेला सदिच्छा भेट द्यायची होती आणि आज योग मॅडमच्या आशीर्वादानं या हा योग जुळून आला. खरोखर अभिमान वाटतो की आपल्या भगवंताने आपल्याला काहीतरी विशेष काम करण्यासाठी या पृथ्वी तलावर पाठवलेलं आहे. आणि आजचे जे परफॉर्मन्स बघितले, अंगावर शहारे आणण्यासारखे होते. इथं बसलेल्यांपैकी प्रत्येकाने तो अनुभव घेतला आणि खूप विशेष अशी गोष्ट म्हणजे त्या विद्यार्थ्यांकडनं करून घेणारे जे त्यांचे सगळे शिक्षक, त्यांचे सर्व स्टाफ मेंबर्स यांच्यासाठी आपण सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन द्यावं. खूप ज्ञानदानाचं आणि त्याच्याच सोबत एक सामाजिक काम, ही सामाजिक चळवळ त्यांच्या वतीने जी केली जाते ही खरोखर आपल्या सर्वांसाठी अभिमानास्पद आहे. या विशेष विद्यार्थ्यांसाठी मी सर्व समाजातील सर्व माझ्या बांधवांना विनंती करतो की आपण आपल्या परीने जितकं शक्य होईल, कारण आपल्याला भगवंताने सगळं काही दिलंय, आपली एक सामाजिक बांधिलकी म्हणून, समाजाची परतफेड म्हणून आपण समाजाचं देणं लागतो, तर प्रत्येकाने एक सहभाग आपला नोंदवावा, जेणेकरून आपला स्वतःचा स्वाभिमान आपल्या.
या दरम्यान ॲडव्होकेट एकता कदम आणि तनिष्क या विद्यार्थ्याचा वाढदिवस साजरा झाला. सर्वांनी त्याचे अभिष्टचिंतन केले. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं झाल्यानंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा लाभ घेतला. कमल उबाळे यांनी नेटक्या शब्दात सूत्रसंचलन केलं तर दीपक मगर यांनी आभार मानले. MANOHAR GAIKWAD, Disha news, Nashik road.